आमची धनगर समाज हा ST मध्ये आहे, आमचं हक्काचं आरक्षण आहे, आम्ही कोणाला भीक मागत नाहीत.
यांना मी दोन शब्द समाधान बोराडे साहेबांना पोलीस मधील असताना त्यांना जीव येणाऱ्या काळामध्ये सत्ताधारी पक्षाला सर्व हिंदू समाज असेल आणि कर्मचारी पोलीस वर्ग.
इथे रास्ता रोको केलेला आहे. दीपक भाऊ बोराडे 17 सप्टेंबर पासून अमर उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणार्थ आम्ही हा पाठिंबा दिलेला आहे. आमच्या धनगर समाजाची मागणी आहे की आमची ST मध्ये अंमलबजावणी झालेली आहे, फक्त अंमलबजावणी करण्याबाबत आमची ST मध्ये अंमलबजावणी करावी ही सरकारला नम्र विनंती आहे. सरकार आम्हाला नुसती दिशाभूल करत आहे, बैठकीला बोलवत आहेत, फोनवरून चर्चा होत आहेत, पण हा पूर्ण निष्फळपणा आहे, समाजाची दिशाभूल आहे. समाजाला आता आम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही समाजाचा ST आरक्षणाचा GR काढा आणि तात्काळ प्रस्ताव हा राष्ट्रपती महोदयांकडे पाठवा, ही आमची धनगर समाजाची विनंती. आम्हाला गेल्या भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून 1956 पासून आम्हाला फक्त एक चॉकलेट दिल्या जात आहे, समाजाला फसवल्या जात आहे की तुम्ही ST मध्ये तुम्हाला सवलती लागू करू, हे करू, पण कुठल्याही प्रकारचं शासन गांभीर्य घेत नाही. 2014ला बी देवेंद्र फडणवीस म्हणले होते तुमच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमची ST आरक्षणाची अंमलबजावणी करू, त्यानंतर 100 कॅबिनेटच्या वर झाले आता तरी सुद्धा तेच आहे. त्याच्यामुळे आमची ही रास्ता रोको केलेला आहे आणि हे दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा आहे. जर तुम्ही आता याच्यामध्ये जर दखल नाही घेतली तर तात्काळ आम्ही पुढचं नियोजन दीपक भाऊ सांगतील त्या पद्धतीने अजून तीव्र आंदोलन करणार.
आज दीपक भाऊच्या स्मरणार्थ सर्व धनगर समाज बांधव, सर्व जाती धर्मातील लोकांनी जो भरभरून साथ दिलेला आहे आणि पेडगाव फाटा येथे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना समाज बांधवाच्या मार्फत मी एकच विनंती करतो की तुम्ही जो 2014ला धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करून प्रमाणपत्र देऊ हे जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन तुम्ही पाळलेलं नाही, धनगर समाजाची दिशाभूल केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्या दिवशी तुमचा फोन आलता ते दीपक भाऊ यांना आम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐकली, तुम्ही म्हणतात की धनगर समाज हा NTB मध्ये आहे, म्हणजे धनगर समाजाबद्दल आरक्षणाच्या धनगर समाज जे आरक्षण आहे त्याच्याबद्दल तुमचा अभ्यास बी किती आहे हा आम्हाला लक्षात आलेला आहे. आम्ही NTC मध्ये असून तुम्ही NTB म्हणता, तो अभ्यास पूर्ण करा आणि नंतर धनगर समाजाच्या जो प्रश्न विचारेल त्यांना तुम्ही सविस्तर उत्तरे द्या. त्याच्यानंतर ज्या महाराष्ट्रामध्ये धनगड खरंच अस्तित्वात आहे का हे देवाभाऊंनी खरं स्पष्टपणे सांगावं आणि जर खरंच अस्तित्वात धनगर समाज नाही तर जे आहेत ते धनगरच आहेत हे सिद्ध करून आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि आमच्या मुलाबाळांना ST प्रमाणपत्र द्यावे ही विनंती आहे. नाही तुम्ही जर आता या आम्ही शांततेत मोर्चे आंदोलन करत आहोत, नाही तर याचं तुम्हाला परतफेड आम्ही जे दीपक भाऊ आता इथून पुढे सांगतील त्याप्रमाणे त्याची परतफेड करू.
धनगड आणि धनगर ते लवकर दुरुस्त करावं, आरक्षण लवकर काढणी मार्गी काढावं आणि नाही जर त्यांनी केलं आरक्षण मार्गी काढण्याचं काम, आम्ही पूर्ण बहुजन समाज रस्त्यावर उतरू, पूर्ण ऑफिशियल बंद करू, सगळं रेल्वे गाड्या सगळं टोटल बंद करू आणि सरकारला ती किंमत चुकावं लागेल आणि आम्हाला ते आरक्षण द्यावं लागेल. याचं सरकारनं भान ठेवून काम करावं आणि कामाला लावावं, एवढंच मी.
17 सप्टेंबर पासून दीपक भाऊ जालना येथे आमरण उपोषण करत आज 15 दिवस झालं. 15 दिवस हा धनगर समाज शांतीच्या मार्गाने मोर्चा जे जालन्यामध्ये काढला ते शांतीच्या मार्गाने काढला. कालचे ढोल बजाव आंदोलन केलं ते शांतीच्या मार्गाने, आजचं बी शांतीच्या मार्गाने. मला देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदेला सांगणं आहे, जर भाऊला आज जर काय झालं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्राचा नेपाळ केल्याशिवाय आम्ही बी थांबणार नाही. जय मल्हार.
भाऊ बोडारे ST आरक्षणसाठी जे आपल्याला आज 1 तारखेला रस्ता रोको आंदोलन करण्यासाठी आपल्याला आवाहन केलं, ते आज आपण पेडगाव फाटा येथे निर्मल बॉम्बे नॅशनल हायवेवर पेडगाव फाटा येथे आज आपण रस्ता रोको आंदोलन सर्व पंचक्रोशीतील समाज बांधव आणि समाज बांधव तसेच हिंदू समाज आणि तसेच मराठा समाज, OBC समाज, सर्व समाजाने आज पेडगाव फाट्यावर येऊन सर्वांनी आज धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण भेटावा यासाठी सर्वांनी सहकार्य केलं आणि सर्वांचा पाठिंबा दिला. आणि यापुढे असाच पाठिंबा आम्हाला सर्व समाजाला संघ घेऊन जाणार आणि यापुढे आमचे एकच गोपीपा राहणार. म्हणून ST आरक्षण देण्यासाठी आम्हाला कोण्याही समाज बांधवाचा विरोध नाही आणि आमचा धनगड नावाचा हा समाज ह्या जमान्यात जातीचा नाही, फक्त आम्ही ओरिजिनल धनगरच आहेत. हे 36 नंबरला आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहून ठेवलेलं आहे आणि ह्या घटनेत लिहून ठेवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेलं आहे की 36 नंबरला तुम्हाला आरक्षण हा तुमचा राखीव आहे. पण या आजपर्यंत सत्ताधारी लोकांना 70 वर्षापासून वंचित ठेवलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेट मंत्री मंडळामध्ये तुमच्या आधी पहिले धनगर समाजाची मागणी मी पूर्ण करीन, पण आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा काहीच केलं नाही. आणि त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं होतं की धनगर साहेबाचा क्या होगा वादा. पण यापुढे मला सांगतो, जर सगळ्याला जर भाजप सरकारला जर जिवंत राहायचं असलं तर यापुढे आम्हा समाजाला आरक्षणचा लवकरात लवकर लवकरात लवकर जाहीर करावा आमचा आणि पाठिंबा देऊन टाकावा आणि GR लवकरात लवकर काढावा.
धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश व्हावा यासाठी आज परभणी जिल्ह्यामध्ये जागोजागी धनगर समाज बांधवांच्या वतीने चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आपण या परभणीच्या पेडगाव फाट्यावर आहोत. आपण पाहू शकता की हा परभणी जो पाथरी महामार्ग आहे तो चक्क बंद करण्यात आलेला आहे आणि सर्व धनगर समाज बांधव हे रस्त्यावर आलेले आहेत. सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि धनगर समाजाचा जो आहे तो अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा ही मागणी यावेळेस लावून धरण्यात आलेली आहे. तिकडे जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्याच उपोषणाला पाठिंबा म्हणून हे चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांनी लवकरात लवकर धनगर समाजाची मागणी पूर्ण करावी हीच यावेळेस समाज बांधवांची मागणी आहे. 2014मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आश्वासन दिलं होतं बारामतीमध्ये की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा आम्ही ST मध्ये समावेश करू, तर ते आश्वासन कुठंतरी अद्यापही पूर्ण झालं नाही. त्याला 10 वर्ष पूर्ण होऊन गेलेत. त्यामुळे आता धनगर समाज बांधव क्या हुआ तेरा वादा असे म्हणत राज्य सरकारला जाब विचारत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं करीत आहेत. राज्य सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहावं लागणार आहे. पण सध्या तरी मात्र राज्यामध्ये धनगर समाज बांधव आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.